कवलापूरमध्ये दुचाकीवरून पडून 22 वर्षीय युवक फरदीन मुनाफ जमादार वय 22 राहणार मुजावर गल्ली दर्गा चौक मिरज याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शाबाज शमशुद्दीन जमादार वय 25 राहणार मुजावर गल्ली दर्गा चौक मिरज यांच्या फिर्यादीवरून जावूल जावेद शब्बीर मुजावर वय 40 राहणार नांद्रे तालुका मिरज यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा चुलत भाऊ हा त्यांचे मिस्त्री जाऊल जावेद मुजावर यांच्यासोबत 19 मार्च रोजी 2:30 वाजण्याच्या दरम्यान दुपारी रसूलवाडी ते नांद्रेकडे कामावरून येत असता कवलापूर गावाच्या हद्दीत सुलतान नसरुद्दीन चिराग दिल्ली दर्ग्याजवळ ओढ्याच्या पुढील बाजूस असलेल्या गतिरोधकवरून उडून पडून त्याच्या डोकेस, छातीस आणि खांद्याला मार लागल्याने गंभीर दुखापत झाली. त्यास सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारास दाखल केले असता उपचारादरम्यान तो मयत झाला. म्हणून या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून जाऊल अर्थात जावेद मुजावर याच्यावर सांगली ग्रामीण पोलिसांनी 20 मार्च रोजी सकाळी 9:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे.